टाळ्या जरा जोरदार येऊ दे ना. माझ्याकरता नको, शेजारच्याला जागवण्याकरता. धन्यवाद. आता सांगितलं, व्यावसायिकाला व्यावसायिकता देण्यासाठी मागची 6 वर्ष सॅटर्डे क्लब तेच करतंय, व्यावसायिकाला व्यावसायिकता देते. खरं तर मराठी माणसाला व्यावसायिकता देते. आज सकाळी जेव्हा इकडे आलो त्यावेळेला थोडंसं चुकचुकल्यासारखं वाटलं. याचं कारण असं, मराठी माणसांना जर बोलावलं किंवा मराठी माणसांना किंवा मराठी व्यावसायिकांना जर बोलावलं तर खुर्च्या नेहमी मागून भरल्या जातात, तशा येतात. मग समजायचं की मराठी माणसांची कॉन्फरन्स आहे आणि अपेक्षा करतात माझा मुलगा पहिला आला पाहिजे. मुलगा तुमचं तर अनुकरण करतो, तसेच मार्क्स मिळतात. मग असं का होतं? त्याचं कारण असं, MIND SOFTWARE, डोक्याचं सॉफ्टवेअर. लक्षात ठेवा, आपण म्हणतो आपण व्यवसाय करतो, पण बऱ्याच वेळेला आपण जे कम्पेअर करतो ते आपल्या बरोबर आपल्या दुसऱ्या मराठी माणसाला बघून. किती दिवस चालणार आहे? त्याकरता निघालं ते सॅटर्डे क्लब. आणि सॅटर्डे क्लबच्या प्रत्येक माणसाला, पुढून येणाऱ्या माणसाला मागच्या दरवाजाने पाठवावं लागलं, कारण पुढच्या 6 रँक गेस्ट करता रिझर्व्ह होत्या. हे मजेदार आहे, हे फक्त सॅटर्डे क्लबमध्ये होऊ शकतं. पण तरी सुद्धा अजूनही व्यावसायिक पुढे जायला हवेत, कारण आपण बघितलेलं आहे फियाट आणि अँबॅसेडर. फियाट आणि अँबॅसेडर भरभरात असताना त्यांच्याकडे गाड्या मिळवायला सुद्धा 6-6 महिने, वर्ष वर्ष, कधी कधी 2 वर्ष, 2-2 वर्ष लागायची. मारुती आल्यानंतर सुद्धा त्यांचा माज कमी झाला नव्हता. का? एकच, की आम्हाला अजूनही मागणी आहे, आमच्याकडे वेटिंग लिस्ट बाकी आहे. म्हणूनच वेटिंग लिस्ट बाकी असताना बंद पडलेली कंपनी म्हणजे फियाट. याचं एकच कारण, पैसे नकोत पण गाडी नका देऊ, म्हणजे भीक नको पण कुत्रा हवा. बघा ना, तशी परिस्थिती आपली येऊ शकते, कारण व्यावसायिकता आपल्यात असायला हवी. ग्लोबलायझेशन येतंय. मागील 6 वर्षाच्या अनुभवानुसार सामान्य मराठी माणूस व त्याच्या मानसिकता ह्याच्यावर आपण बघत आलोय. 6 वर्ष आपण एकमेकांना भेटतोय. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपण चांगले आहोत. खरं तर गर्व कशाचा करावा?
चांगुलपणाचा जास्त झाला तर तोही वाईट. माझ्यावर एका माणसाने त्यांचे शब्द लादले, लादले कसले, माझं वर्णन केलं. त्याने असं सांगितलं की माझी जी प्रिन्सिपल्स आहेत ती कधीतरी मला तुझ्यात दिसतात, जेव्हा जेव्हा तुझ्याशी भेटतो तेव्हा ते वाटायला लागतं. त्याच माणसाचं नाव आहे एकनाथ ठाकूर साहेब. आज आपण सकाळी बघितलंय त्या माणसाचं काय वर्णावं. त्याने थीम सांगितली, मी जे बोले ना ते असेल उत्तम. आज सकाळी ऐकलंय, जे मी करेन तेही असेल उत्तम, मी जे देईन ते असेलच उत्तम, याचाच बाळगेन अभिमान. मी अभिमान कसला बाळगेन? आपण बऱ्याच वेळेला अभिमान बाळगताना चुकतो, कारण आपण चांगुलपणाचा अभिमान बाळगतो आणि तो अतिचांगुलपणा आपल्या उत्कर्षात बाधक असतो. मुलांना शिकवतो, खरं बोला, मुलांना शिकवतो की कधी वाईट करू नये. मुलांना शिकवतो की पहिलं ये आणि आमचं सगळं ऐक. काय ऐक? तर तुम्ही जुनी मंडळी, जुन्या गोष्टी चालणारी, जर कॉम्प्युटरही आम्ही आमच्या लहानपणी बघितलं नाही, आता मुलगा मात्र कॉम्प्युटरवर खेळतोय, टीव्ही न बघितलेली आपली पिढी, आणि मुलगा कॉम्प्युटरवर खेळतोय. बघा, परंपरागत जीवनमूल्य ही नवयुगास त्रासदायक असतात. बऱ्याच वेळेला मराठी आई सांगते, बाळा परदेशी नको जाऊस, मला सोडून जाऊ नकोस. त्यांचं प्रेम ही त्यांची ताकद म्हणून वाटते, पण ते खरं आहे, तीच बेडी असते. आणि मग एखाद्या जनावराला आपण बांधून ठेवतो ना, तसं तो मुलगा बांधला जातो. 25 वर्षाचा मुलगा जोपर्यंत लहानपणी जे सांगतात की माझा मुलगा माझं सगळं ऐकतो, किती छान किती चांगला, तोच 25 वर्षाचा मुलगा काही करत नाही म्हणून आई रडत असताना सांगते, लहानपणापासून आमचा बाळू ना असाच. बघा, हीच आपली परंपरागत जीवनमूल्य. व्यावहारिक भाबडेपणा, भाबडेपणा असा की कर्ज कधी घेऊ नकोस, छोटं घर असलं तरी चालेल, धंदा कधी करू नकोस कारण त्याकरता कर्ज लागतं, जमवलेली पुंजी आपली खर्च होईल. यात आपण सातत्याने वाहत जातो. समाज काय म्हणेल लक्षात ठेवा. बऱ्याच वेळेला आपल्याकडे एखादं लेटर आलं आणि त्या पोस्टमनने लेटर टाकलं तरी सुद्धा आई घाबरते. आई म्हणते समाजाला कळलं तर काय होईल, समाज काय म्हणेल, असं चालतं का? खरं तर तो पोस्टमन कोणाला ओळखतही नसतो, ते लेटर फक्त तुमच्याकडे आलेलं असतं, पण आई वडील मात्र वेगळं सांगतात.
त्याचप्रमाणे आपल्या समजुती म्हणजे MIND SOFTWARE, आपलं सॉफ्टवेअर आपल्या जुन्या समजुतीप्रमाणे आपल्या आई वडिलांनी तयार केलेलं तसंच आहे आणि नवीन गोष्टी आपल्याला करायला नको, मग अशाच कालबाह्य समजुती घेऊन आपण चालतो. नुसतं आपण चालत नाही तर आपल्या मुलांना, आपल्या भावंडांना, कधी कधी आपण स्वतःला आई वडिलांच्या जोखाडात आपण अडकवून टाकतो. कारण आपल्याकडे असं म्हटलं गेलंय, कर्तृत्ववान मुलगा, कर्तृत्ववान मुलगा म्हणजे उच्च पदस्थ नोकरदार. हे खरंच आहे का? मी आभास, माझ्या मुलाचं नाव प्रत्यय. विचार करा, मी असा, माझा मुलगा काय करत असेल? त्याच्या शिक्षकाने मला सांगितलं बोलावून की हा खूप मस्ती करतो. म्हटलं माहिती आहे. त्याला प्रश्न पडला तर काय करायचं? त्याने मला सांगितलं खूप मस्ती करतो. म्हटलं एक काम करा, 5 तास तुमच्या बरोबर असतो ना, 5 तास तो तुमचा मुलगा, माझा मुलगा चुकीचा वागला, तुम्ही पण मारा जोडा काहीही करा, फक्त वन पीस पाठवा. त्यांचा प्रॉब्लेम झाला. ते म्हणाले प्रॉब्लेम तिकडेच आहे, 14 वर्गातून तो पहिला येतो. म्हटलं मग प्रॉब्लेम काय, तुम्ही मारणार कसं त्याला? म्हटलं ही तुमची गोष्ट आहे. म्हटलं त्याची मस्ती अशा करता कमी करणार नाही, कारण तो जो मोठा होणार, स्वकर्तृत्ववान होणार, त्याचं फक्त कारण मस्ती आहे, अभ्यास त्याला फक्त सपोर्टेड असणार. मग मस्ती कशाला कमी करायची? कारण मी उभा आहे ना, त्याचं कारण फक्त मस्ती आहे, दुसरं काही नाही. 1 कोटी 5 लाख रुपये कर्ज होतं, ते फेडलं ना, त्याचं कारणही मस्ती आहे. मजा त्यात आहे. माझ्या मुलाने माझ्या सर्व गोष्टी ऐकाव्यात म्हणजे काय? वेळेवर घरी यायचं, रात्री धंदा करत बिझनेस करता थांबणार असेल तर फॅमिली काय नाही का? जावई जर उशीर असेल तर आपल्या मुलीला सांगायचं नक्की बाहेर काय धंदे करतोय म्हणून. काय करायचं? खात्रीलायक उत्पन्न म्हणजे परमनंट नोकरी. विचार करा, खात्रीलायक उत्पन्न म्हणजे परमनंट नोकरी. आपल्या मुलाचा आयक्यू जबरदस्त असताना सुद्धा त्यांनी नोकरी करावी आणि भारताचा एक चांगला नागरिक फुकट जावा. स्वकर्तृत्वान असणारा मुलगा फक्त आईच्या जुखाडा जोखाडाला बांधून स्वतःचं विश्व विसरावं याकरता नाही चालणार. धंदा म्हणजे लाखाचे 12,000. विचार करा, धंदा म्हणजे लाखाचे 12,000 ही समजूत योग्य आहे का? धंदा म्हणजे सातत्याने उत्कर्ष. कारण तुम्ही 2 room 2 bedroom hall kitchen याच्यापेक्षा जास्त नोकरी करून मिळवू शकत नाही.
विचार करा, 2 बेडरूम हॉल किचन ह्याच्याशिवाय जास्त करून मिळत नाही. आणि जर धंदा केला तर एवढे 2 बेडरूम हॉल किचन त्याच्याकडच्या 10 ते 12 स्टाफला तो देऊ शकतो. आणि तो मात्र बंगल्यात राहतो, समोर मर्सिडीज उभी असते. हे बघण्याचं स्वप्न आपण का दाखवत नाही याचा कधीतरी विचार करावा लागेल. पण हे सगळं शक्य आहे, त्याकरताच MIND SOFTWARE. Permanent नोकरी हीच लग्नाकरता चांगला जोडीदार मिळण्याची हमी. कारण माझ्या मुलीला सर्व्हिस कुठे करतो? तो सर्व्हिस करत नाही. मग काय करतो? त्याचा मोठी फॅक्टरी आहे का? धंदा करतो? मग नको. मग एखादा मुलगा बघितला जातो, हा काय करतो? ह्याची परमनंट नोकरी आहे. कुठे? लिमिटेड कंपनीत. कोणत्या कंपनीत? मायकामध्ये. विचार करा, मायकामध्ये मायकाच्या मालकाला मुलगी द्यायला तयार नाही, मायकामध्ये नोकर असलेल्या मुलाला मुलगी द्यायला आई वडील तयार होतात. किती मजा आहे. असंच असतं. उदाहरण म्हणून घेतलं, हे प्रशांत काशीकरांबद्दल नाहीये, कुठेच नाही. नवी व्यावसायिक पिढी निर्माण करण्यासाठी MIND SOFTWARE लक्षात ठेवा. MIND SOFTWARE फक्त कॉम्प्युटर सॉफ्टवेअरमुळे चालतो, नाहीतर कॉम्प्युटर म्हणजे डब्बा. मग आपलं काय? सेम. मग आपलं सॉफ्टवेअर कशामुळे तयार होतं? लहानपणापासून मोठा होईपर्यंत आपलं सॉफ्टवेअर तयार होतं फक्त अनुकरण आणि प्रतिक्रिया देऊन. म्हणून मी लहान मुलांच्या आई वडिलांना सांगतो, 1 ते 10 वर्षाच्या मुलांच्या आई वडिलांना सांगतो, तुम्हाला जसं मूल हवं ना तसं मिळेल, गॅरंटी माझी. पण ट्रेनिंग प्रोग्राम तुमच्याकरता आहे, मुलांकरता नाही. कारण तुम्ही चुकता, मुलं नाहीत. कारण मुलं प्रतिक्रिया आणि अनुकरणाने शिकतात. बघा, मग तेच MIND SOFTWARE मला त्यांच्यात बनवायचं आहे. तुमच्या प्रतिक्रिया देता देता मुलगा शिकत असतो, तुमचं अनुकरण करत असतो. तुम्हाला असं का ठरवता येत नाही माझा मुलगा काय अनुकरण करणार ते? हे ठरवा, सोपं होतं. तुम्हाला का ठरवता येत नाही प्रतिक्रिया काय देणार ते? आणि असं ठरवता येत नाही असं नाहीये. विचार करा ना, आपल्याकडे कित्येक मंडळी आहेत, बायकोचं सगळं ऐकतात, हो की नाही?
सर्वच ऐकतात.
बायकोचं सर्व ऐकतात, सर्वच ऐकतात. हा अनुभव मोठ्या माणसांचा आहे, आमचा नाही तो कदाचित.
खोटं बोलताय.
मजा अशी आहे की ह्यातही डिफरन्स ऑफ ओपिनियन बायको समोर नाही, ते माझ्यासमोर.
पण आक्रमकता अजूनही शिल्लक आहे, त्याचं हे समीकरण दिसतंय. पण लक्षात ठेवा की त्याच बायकोला आपल्या मित्रांच्या पार्टीला जायचं असेल तर आपण कसं फसवतो, तिची प्रतिक्रिया काय यावी हे ठरवतो. येस नो, हो की नाही? बघा, म्हणजे आपण सहजगत्या त्या बायकोला समजावून देऊ शकतो की तिची प्रतिक्रिया हो हरकत नाही म्हणून. त्याकरता फक्त एवढंच बोलतो, आज येताना ना त्या शोरूम मध्ये एक गुलाबी साडी बघितली, तुझ्यावर गुलाबी रंग खूप शोभून दिसतो, येत्या पगाराला ती नक्की साडी घेणार. ते बोलता बोलता ती एवढी खुश होते, तिला असं वाटतं की आपण गुलाबी साडी नेसली आहे आणि आपला नवरा आणतोय. आणि ती ते ऐकत असताना तो विचारतो, आज संध्याकाळी ना 8 वाजता पार्टी बोलावली, माझ्याकरता जेवण ठेवू नको, ते केलं असेल तर उद्या सकाळी खाईन, मी जातोय. ती हो म्हणून कधी चुकते माहिती नाही, तो पोचलेला असतो, 4 पगार होतात तरी गुलाबी साडी आलेली नसते. याचा अर्थ आपण हवे ती गोष्ट करू शकतो. फक्त प्रश्न असा आहे की ते सॉफ्टवेअर आपल्या गरजेशी निगडीत काम करतं. मग गरजेशी निगडीत काम करणारं ते MIND SOFTWARE, त्याकरता लागते आक्रमकता. तुम्हाला हवं असं वाटणारं हवं असतं आणि ते हवं असं वाटणारं फक्त आक्रमकतेने येऊ शकतं, म्हणून ती आक्रमकता ती तुमच्या मुलांमध्ये, तुमच्यामध्ये, तुमच्याशी निगडीत असलेल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये यायला हवी की जी तुमच्याकडे सतत प्रवाहाने वाहत होईल आणि प्रत्येक वेळेला वाटायला लागेल की yes, I am something difference. निर्णय क्षमता, वर्तमानाची ताकद, सातत्याने वर्तमानाची ताकद आपण वापरत नाही, परंतु त्यावेळेला मात्र वर्तमानाची ताकद वापरत असतो. कधी बायकोला भाऊ विचारायला लावायचं आणि त्या गोष्टी करायच्या हे आपल्याला कळतं आणि सहज बेसावध क्षणी ती मात्र बेसावध राहताना हो म्हणून जाते, आपण मात्र पार्टीला जातो. ती वर्तमानाची ताकद ही वेगळ्या रीतीने आपण सांगतो. व्यावसायिकांना मुक्त व्यापार व्यवस्थेमध्ये नुसतं टिकून राहण्याची धडपड न करता आक्रमकपणे ह्याच घोड्यावर स्वार होऊन आर्थिक महत्वाकांक्षेसाठी MIND SOFTWARE लक्षात ठेवा. बऱ्याच वेळेला असं तुम्हाला वाटेल की नवीन व्यावसायिकांना शिकण्याची गरज आहे, जुन्या व्यावसायिकांना नाही. नाही, जुन्या व्यावसायिकांना शिकण्याची खूप मोठी गरज आहे, कारण आपण बेसावध क्षणी फसतो. मगाशी सांगितलं तसंच फियाट आणि अँबॅसेडर. कारण आपण ना बऱ्याच वेळा ह्याच्याकरताच विचार करत असतो की माझं व्यवस्थित चाललंय, कारण आपल्याला ना अर्जन्सी शिवाय कोणतंही काम करता येत नाही. मजेत चाललंय ना म्हणजे व्यवस्थित आहे, कशाला ती कटकट. ह्या सगळ्या संकल्पनेने, परंतु ह्याच्यापेक्षा जास्त वेगळं विचार करा. साधा कॉम्प्युटर हा सुद्धा अपडेट करून घेतला आणि मग तुम्ही ज्याच्यावरून कॉम्प्युटर बनला तो अपडेट नाही करत. त्याकरता परत एकदा नवीन सॉफ्टवेअर, कारण नवीन ध्येय, नव्या गोष्टी. लक्षात ठेवा, आता सगळं जग बदलतंय, ग्लोबलायझेशन मध्ये जात आहे, तेव्हा नव्या समजुती लागतील. आता अधिकाधिक संधी आहेत. पूर्वी असं वाटायचं बघा ना, आता 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी तुम्हाला लक्षात असेल बेकारांची संख्या अनेक होती. आता बेकारी हा प्रश्नच उरलेला नाहीये. कोणी बेकारांचे मोर्चे निघताना बघताय? कर्तृत्ववान मुलाला नोकरी मिळाली नाही असं होत नाही. मग व्यावसायिकांनी कसं करावं? व्यावसायिकांकरता नव्या समजुतींबरोबर एक समजूत नवीन येते की तुमच्याकडे प्रत्येक व्यावसायिकाला नोकर नावाचा व्यावसायिक आम्ही जोडून देतो. ज्याला तुम्ही नोकर म्हणता तो व्यावसायिकता दाखवतो. मग तुमचं काय होईल ते बघतो बघा. नवीन निष्कर्ष, या सगळ्या गोष्टी बदलल्या की तुम्हाला आउटपुट वेगळं मिळतं, नवे निष्कर्ष निघतात. एक छोटीशी गोष्ट सांगतो. खरं तर ही धुरेनी मिलिंद आगरकरांना सांगितलेली, मिलिंद आगरकरांनी मला ती सांगितली, इकडे नोंदवतोय अशा करता, ती खूप छान गोष्ट आहे. गरुड पक्षांचा राजा, हे तर सगळ्यांना माहिती आहे. पण तो राजा का? दुसरी गोष्ट अशी, तो राजा का याच्यापेक्षा जास्त तो कसा बदलतो. निसर्गाने जे दिलेलं आहे ते न वापरणारा माणूस आणि आपल्याला डोकं दिलंय, आपण ते फक्त आपल्या स्वार्थासाठी वापरलंय, तो मात्र राजेपणासाठी वापरतो. गरुडाचं आयुष्य 80 वर्षाचं म्हटलंय. 40 वर्ष, पहिली 40 वर्ष गरुड तारुण्यात जगतो. ते जगत असताना त्याची चोच ही वाढत जाते, नख भन्नाट वाढतात आणि ते टोचायला लागतात पंजाला. पिसांचा भार एवढा जबरदस्त होतो, परंतु तो आपल्या नशेत असतो, मजेत असतो, गुरमीत असतो. तो जमेल त्या प्राण्याला उचलतो, पण हळूहळू बघता बघता असं लक्षात येतं की मोठे मोठे प्राणी त्याला उचलता येत नाहीत, कारण त्याच्या सगळ्या गोष्टी कठीण जायला लागतात. पण तरी सुद्धा तो मात्र तेच करत राहतो. परंतु असे काही 25% गरुड असे असतात की ते त्यातून वेगळा मार्ग शोधतात. ते स्वतःला वेगळ्या मानसिकतेत देतात असं म्हणायला हरकत नाही, कारण आपण माणसं आहोत, मानसिकतेशिवाय माणूस नाही म्हणून. ते अशा ठिकाणी स्वतःला घेऊन जातात तिकडे संकट नाही, जिकडे कोणताही प्रॉब्लेम नाही, अशा एकांतवासात स्वतःला नेतात. तिकडे स्वतःची नख उपटून टाकतात चोचीने, नख चोचीने उपटून टाकतात. 3 ते 4 आठवडे नखाला यायला लागतात. 4 आठवड्यानंतर त्या आलेल्या नखांनी आणि चोचींनी पिसं काढून फेकून देतात, कारण ती जुन्या पिसं असतात, ती जड पिसं झालेली असतात, पिसांचा फुलोरा झालेला असतो, ती काढतात, त्याला 3 ते 4 आठवडे लागतात.
चोच ही संपूर्णपणे त्यानंतर दगडावर आपटून आपटून फोडून टाकतो. ती चोच परत नव्याने निर्माण व्हायला, पुढे यायला, वाढण्याकरता आणखीन 3 ते 4 आठवडे जातात. असे 9 ते 12 आठवडे हा गरुड एकांतवासात असतो. त्यावेळेला स्वतःचं वजन घटतं, नवीन पिसं आलेली असतात, पंखात एक वेगळं जोर येतं आणि पुढचे 40 वर्ष नव्याने राज्य करण्याकरता तो उभा राहतो. सगळ्या समजुतींना फाटा देण्यासाठी नवे ध्येय, नव्या समजुती आणि नवे निष्कर्ष एका गरुडाला कळत असेल आणि त्यामुळे तो राजा होत असेल तर माणसाकडे जर मेंदू आहे, डोकं आहे, समजुती आहेत, मग आपण काय करायला हवं ह्याचा फक्त थोडासा विचार करा. म्हणूनच हवं ते MIND SOFTWARE. यशस्वी व्यावसायिकांना नव्या दिशा, नवी आव्हानं याकरता व्यावसायिकाचे कल्पनाचित्र लक्षात ठेवा. प्रत्येकाचं कल्पनाचित्र वेगळं असतं. कल्पनाचित्र तुम्हाला असं वाटतं की स्वप्न म्हणजे कल्पनाचित्र का? नाही, स्वप्न म्हणजे कल्पनाचित्र नाही. कल्पनाचित्र हे असं असतं की ज्याच्याकडे हवं असं वाटायला लागतं. तुमचे कॉलेजचे दिवस आठवा, कॉलेजचे दिवस आठवा. 10वीतून कॉलेजमध्ये शिरलात, लक्षात ठेवा, इकडे स्त्री आणि पुरुष यांना वेगळं वेगळं समीकरण नाही. फक्त पुरुष किंवा मुलं सांगतात, स्त्रिया रोखतात. कॉलेजमध्ये पहिलं पाऊल टाकता क्षणी एक छान मुलगी समोर दिसते, छान मुलगा समोर दिसतो. जेव्हा छान मुलगी समोर दिसते तेव्हा असं ठरवून टाकतो पुढच्या 5 वर्षाचं ध्येय एकच, ती प्रिया. पुढच्या 5 वर्षाचं ध्येय एकच. आणि मग तेवढ्यात आवाज येतो, डुगु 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 डुगु, बुलेटचा आवाज येतो. बुलेट संपूर्णपणे येत असते आणि त्याला असं वाटायला लागतं की एक बुलेट आपली बुलेट असेल, आपण तिच्या समोर जाऊ, ती आपल्या मागे बसेल, ती आपल्या मागे बसेल आणि आपण तिला भुरकन म्हणून पुढे जाऊ. तसंच होतं. ती बुलेट येते, दुसरा एक मुलगा घेऊन येतो, तिच्या समोर येतो, ती त्याच्या मागे बसते, तो तिच्याबरोबर निघून जातो. विचार करा, तरी आपण समजतो बहुतेक तिचा भाऊ असेल. सोडत नाही, कल्पनाचित्र सोडत नाही, कल्पना त्यालाच म्हणतात. पण लक्षात ठेवा, पुढचे 5 वर्ष तो मुलगा जर हुशार असेल तर अभ्यासात पुढे जातो, तो मुलगा जर गुंडगिरीत प्रचंड गुंडगिरी करतो. म्हणूनच कदाचित सगळ्या गुंडांच्या बायका छान आणि सुंदर दिसतात. विचार करा, एखादा डान्सर असेल तर डान्समध्ये उत्तम उत्तम कामगिरी करतो, गाताना जणू काय तो तिच्याकरताच गातोय असं वाटायला लागतं आणि त्यामुळे प्रत्येकाचा आवाज खुलतो. पण 5 वर्ष आटोपतात, आपण कॉलेज सोडतो, तिचंही कॉलेज संपलेलं असतं. परंतु 5 वर्षाचं ज्यांचं ज्यांचं कल्पनाचित्र एवढं स्ट्रॉंग असतं तो स्वतः काहीतरी बनून गेलेला असतो आणि असाच बनलेला आपलं लग्न करून मोकळा होतो, तिचंही कदाचित लग्न होतं. आणि एक दिवशी त्याचा मित्र त्याच्या डोळ्यासमोर येतो, त्याच्या समोर येतो, सामोरा होतो आणि त्याला म्हणतो, अरे बरेच दिवसांनी माझा इकडेच बंगला आहे. त्याला आपण आश्वासन देतो, मी उद्या तुझ्याकडे येतो. विचार करा, आपण त्याच्या घरात जाऊन दुसऱ्या दिवशी जेव्हा टकटक करतो, दरवाजा उघडला जातो, तीच 5 वर्ष जिच्यावर आपण राज्य केलं असं वाटत होतं, ती दरवाजा उघडते. तिच्या हातात एक मूल असतं. ती म्हणते, अरे तू, तुम्हालाही वाटतं अरे तू इकडे कशी? ती म्हणते मी यांच्याशी लग्न केलंय. आणि नंतर आपल्या मुलाला सांगते, बाबू बाबू मामा बघ मामा. लक्षात ठेवा. पण तरी सुद्धा तुम्हाला वाईट वाटत नाही, मामा तर मामा, कारण इकडे असतं की ह्याच कल्पना चित्रामुळे माझं ऐश्वर आलेलं आहे, संपूर्ण जी काय ती माझ्याकरता हीच आहे आणि हिच्यामुळेच झालंय. आता मात्र मी लग्न केलंय, ही काय चीज आहे, अशी अशी बघण्यापेक्षा माझी बरी आहे. पण तरी सुद्धा तिचं क्रेडिट विसरत नाही. त्यांच्याशी खूप चांगलं रिलेशन ठेवतो, पण कल्पना चित्र मात्र बदललेलं असतं. माझी बायको, माझा मुलगा होंडा सिटीमध्ये फिरेल, बंगल्याचं नाव असेल आणि तो कल्पनाचित्र वेगळं बघतो, त्या कल्पनाचित्राकडे हाव असते. मग ध्येय आणि चौकटीकरण आणि नाविन्य ह्याचं कारणच उरत नाही, कारण ते सहजगत्या तुमच्यात येतं, त्याकरता तयार होतं ते MIND SOFTWARE सेलिंग टेक्निक तयार केलं जातं. आणि मग शेवटची गोष्ट ज्यात संपूर्ण सिस्टीम आहे, शेवटची गोष्ट मग संपूर्ण सिस्टीम आहे, राजा. मी एक राजा, आता सम्राट, अंबी नावाचं राज्य, त्यात एक राजा राज्य करत होता. राज्य कसला करत होता, फक्त जनतेला लुटत होता. त्याचं प्रधान अष्टप्रधान मंडळी संपूर्णपणे सगळ्या गोष्टी सगळं लुटण्या करत होतं. फक्त राज्य कसलं ते संपूर्णपणे लुटालूट आणि धमाल बास मजा. नर्तकी समोर मद्य घेणं आणि त्याने राज्य फुकट जात असतं. मात्र प्रत्येक प्रधान मंडळ सांगत असतं की मात्र तुमचं राज्य मस्त चाललंय, कारण त्यांची लुटालूट असते. जेवढं काही कलेक्शन केलं जातं त्यातलं फक्त 10% दिलं जातं. त्या राज्यामध्ये एक व्यापारी सुदामा व्यापार करत असतो. त्याचा व्यापार बुडीत जातो, कारण हे प्रधान मंडळी त्याची वाट लावतात. दारूच्या नशेमध्ये तो फुकट जातो, दारूच्या नशेमध्ये तो फुकट जातो. परंतु राजा असतो. एक दिवशी मात्र त्याला वाटायला लागतं की आपण राज्यात बघावं. गुप्तहेर खात्यातून राज्याच्या बाहेर जातो आणि तिकडून एंट्री करतो. त्याला असं कळतं की प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक ठिकाणी आपल्याबद्दल फक्त चितू केली जाते, कसले राजा आपण. आणि प्रत्येक जण सांगत असतो की हे राज्य कसलं, रस्ता नाही, पाणी नाही, कोणती गोष्ट नाही, मात्र कर मात्र भरपूर, त्यातली 10% रक्कम मात्र राज्याच्या खजिन्यात येते. राजा विमानस्थ अवस्थेत तो आतमध्ये येतो. तर तो विचार झालेला असतो, इतक्या साधू, त्याला एक साधू पुरुष भेटतो, साधू तिकडे येतो, साधू त्याला म्हणतो, राजन तुला मी एक सांगशील ते करशील? मला हो. दिवंडी पेटव, दिवंडी पेटव, तुझं राज्य कोण सांभाळायला तयार असेल 5 वर्ष त्याच्या राज्य हातात सुपूर्द कर. तो म्हणाले असं आलेलं राज्य कोण सोडेल? तो म्हणाला नाही, त्यात एक अट टाक, त्यात एक अट टाक की 5 वर्षानंतर या नदीच्या पलीकडे जिकडे अभयारण्य आहे, नुसते अरण्य आहे, जिकडे भिल्ल राहतात, जिकडे संपूर्णपणे प्रत्येक आदिवासी राहतो, जिकडे गेल्यानंतर माणूस हमखास मरणार, तिकडे सोडण्यात येईल. बघ, तो म्हणतो असं कोणच येणार नाही. तो आला तर आला, परंतु तुझी इच्छा जर खरी असेल तर राज्याचा कायापालट होईल, लक्ष दे. त्याच वेळेला तो सुदामाला भेटतो आणि सांगतो, येणाऱ्या संधीवर विचार कर, दारू पीत राहिलास प्रत्येक संधी तुझ्याकरता सोनं करून जाईल. सुदामासारखा व्यापारी, परंतु त्याला माहिती असतं जीव जात नाही म्हणून मरण, संधी आली आहे असा विचार करतो आणि तो संधी उचलतो. तो म्हणतो ठीक आहे, मला मरायचंच आहे ना, तर पुढच्या 5 वर्षानंतर मरीन, पण 5 वर्षात करून दाखवीन, कारण मी व्यापारी आहे, व्यापार माझ्या इकडे आहे, आलेली संधीचा मी फायदा घेईन. त्याला राज्य दिलं जातं. 5 वर्षानंतर त्याला सांगितलं जातं की तू संपूर्णपणे अरण्यामध्ये सोडलं जाईल, तुला मी नेऊन सोडीन. तो म्हणतो नाही, ते आज मरणार होतो त्या दिवशी मरीन, पण जाताना मात्र नाव करून जाईल. पहिल्या वर्षी रस्ता पाणी लाईट, रस्ता पाणी, रस्ते सगळे सगळं केलं जातं, कारण 10% रक्कम सुद्धा खर्च केलेली नसते, प्रचंड पैसा उपलब्ध असतो. राजाला मात्र एका कोटीमध्ये सगळी मजा करायला अष्टप्रधान मंडळी म्हणून दिली असते. ह्याचं अष्टप्रधान वेगळं तयार होतं, प्रत्येक माणूस कामाकरता उतरलेला असतो. 2 वर्षात वेगळं राज्य, 3 वर्षात संपूर्ण प्रत्येक व्यापारी मजा करत असतो. प्रत्येकाला उत्कर्ष उत्कर्ष उत्कर्ष, साम्राज्य आजूबाजूला प्रत्येक ठिकाणी अंबीचं संपूर्णपणे नाव होतं. हे राज्य ह्या राज्यासारखं राज्य नाही. चौथ्या वर्षी तेच, आणि 5व्या वर्षी मात्र लोक दुःखी व्हायला लागतात, कारण परत राजाच्या हातात सत्ता येणार असते. बघता बघता तो दिवस उजाडतो, बघता बघता तो दिवस उजाडतो आणि त्याला सोडायची वेळ येते. राज्यातला प्रत्येक नागरिक त्याला सोडायला आलेला असतो. लहान मुलापासून सगळ्या रीतीने प्रत्येक जण आपल्या आपल्या होड्या घेऊन पलीकडे सोडायला येत असतो, जाणार असतो. राजा आपल्या <clears throat> प्रचंड मोठ्या गलबतातून जहाजातून त्याला सोडायला निघतो आणि सोडताना त्याला शेवटचा अखेरचा निरोप द्यायला प्रत्येक नागरिक मात्र किनाऱ्यावर आलेला असतो. तो सुदामा राजा आणि ते प्रजा ही त्याला ते किनाऱ्यावर सोडतात. आणि किनाऱ्यावर सुदामाने पाऊल टाकता क्षणी अरण्यात प्रचंड उजेड, प्रचंड प्रकाश, दुमदुमत असतं, जबरदस्त आनंद, जबरदस्त नगारे ताशे. कारण त्या अभयारण्याचं त्या प्रत्येक बिल्लाचं कर्तृत्ववान माणसं ते त्यांना समोर इमारती आणि महाल दिसत असतात. त्या अरण्याच्या पलीकडे जबरदस्त जबरदस्त एकच जल्लोष असतो. प्रत्येकाला संधी दिलेली असते, प्रत्येक जण मोठा होतो. सुदामा म्हणतो, अरे महाराज, अहो महाराज लक्षात ठेवा, मला तुम्ही राज्य दिलं, मी इकडचा सम्राट झालो.
तुम्हालाही संधी आहे, तुम्हाला संधी दिलेली आहे. मीच फक्त करत नाही तर देऊन जातो तो असा सम्राट. हेच करण्याकरता आपण सॅटर्डे क्लबमध्ये येतो, प्रत्येकाला संधी देतो, प्रत्येकाकरता आपण उपलब्ध असतो आणि आपला फायदा आपण करून जातो. म्हणूनच आपण इथे आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, हे आमचे आभास पाटील, त्यांचं प्रेझेंटेशन आभास नव्हता, तो वास्तव होता. धन्यवाद. आता एक पुढचं छोटंसं प्रेझेंटेशन आहे विवेक साप्ताहिकातर्फे. मी श्री मकरंद मुळे यांना इथे आमंत्रित करतो, त्यांनी थोडक्यात आपलं प्रेझेंटेशन करावं. श्री मकरंद.